madha loksabha मतदारसंघात काल प्रचाराचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशी भाजपचे उमेदवार ranjeetsingh naik nimbalkar यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावरती जोरदार टीका केली. या निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपशी गद्दारी करून स्वतःसाठी मोठा खड्डा खणलाय, असा घणाघात त्यांनी केलाय. पंढरपूरमध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी शरद पवारांसह मोहिते पाटील यांच्यावरती निशाणा साधला. पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर काल devendra fadnavis यांची जाहीर सभा झाली. या सभेपूर्वी माध्यमांशी बोलताना ranjeetsingh naik nimbalkar यांनी मोहिते पाटील यांच्यावरती निशाणा साधला. madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मी आव्हान दिलं होतं, त्यांनी ते आव्हान स्वीकारलं नाही. तसंच मोहिते पाटील ज्या पक्षात राहतात त्या पक्षाशी ते नेहमी गद्दारी करतात. उद्या ते पवारांना सोडून मायावतींच्या पक्षात देखील जातील. ग्रामपंचायतीला पडलेले मोहिते पाटील उद्या राष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी उभे राहिले तर नवल वाटायला नको, असा खोचक टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. यावेळी सभेत बोलतानाही ranjeetsingh naik nimbalkar यांनी शरद पवार यांच्यावरती निशाणा साधला. शरद पवार अनेकांच्या भावनांशी खेळले, त्याचप्रमाणे अभिजित पाटील यांच्या भावनांशी पवार खेळले आणि त्यांना राष्ट्रवादीत इच्छा नसताना प्रवेश करायला लावला. विठ्ठल कारखान्याचे 5-5.5 कोटी रुपये मोहिते पाटील यांनी दिले नाहीत, अशी टीका त्यांनी यावेळी केलेली आहे.